नमस्कार मंडळी, Swadisht Chavमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत सुक्या बोंबलाची चटणी. एवढी भारी बनते ना ही चटणी, तुम्ही एकदा केलीत ना तर त्याची चव कधीच विसरणार नाही. तर तुम्ही कितीही भारी मच्छी घेऊन या बाजारातनं, पण या सुक्या मच्छीला जी टेस्ट आहे ना ती कशालाच येणार नाही. खूप टेस्टी लागते. तोंडाला चव नसेल ना तुमच्या तर ही एकदा करून बघा, चव कधी विसरणारच नाहीत तुम्ही तिची. दोन भाकरी तुम्ही जास्तच खाणार या चटणी बरोबर. खूप टेस्टी होते, पटकन होते आणि कमी साहित्यात होते. तर चला मग बघूया आता आपण काय काय साहित्य लागतं ते. तर हे सुके बोंबील घेतले आहेत मी. यांना आपण आहे ना छान असं साफ करून घ्यायचं. हे बघा, तुमच्याकडे अशी विळी असेल तर विळीने करा किंवा सुरीनेही करता येते. फक्त खूप सांभाळून करावं लागतं सुकी मच्छीला, कारण आहे ना त्याचे काटे आहेत ना पटकन हातामध्ये जातात, त्यामुळे ना व्यवस्थित साफ करायचं. असे ह्या प्रकारे तुकडे करून घ्यायचे, असे तुकडे करून घ्यायचे. हे अवघड नाहीये साफ करायला, फक्त ते थोडंसं टोचतात हाताला, मग त्यामुळे ते काळजीने करावे लागतात. पहिला डोकं कापून घ्यायचं, त्याचा आहे ना पोटाचा भाग काढून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातली आहे ना घाण पूर्ण निघून जाते. सुक्या मच्छीला आधीच स्वतःचा एक वास असतो, त्याच्यामुळे ना ते पोटाची घाण वगैरे काहीच ठेवायची नाही, पूर्ण काढून घ्यायचे त्याचे पंख, शेपटी, आणि फक्त आहे ना बोंबील असा स्वच्छ आहे ना राहिलेला तोच घ्यायचा. अशा प्रकारे आहे ना साफ करून घ्यायची व्यवस्थित. हे बघा, तर आपले आता सगळे बोंबील साफ करून झालेले आहेत. तर आपण आता पुढची स्टेप बघूया काय करायचं ते. हे बघा, असे साफ करून घ्यायचे. आता आपण त्याला आहे ना भाजून घेऊया. तर त्याच्यासाठी मी ठेवला आहे तवा गरम करायला आणि तव्यामध्ये आहे ना आता आपण हे भाजून घेऊया. आता आपल्याकडे काय पर्याय नसतो भाजण्यासाठी, पूर्वी लोक चुलीवर वगैरे भाजायचे, तर आपण असे तुकडे करूनच तव्यावर भाजायचे. गॅसवर पण भाजता येतं, पण ते त्याचा कचरा खूप पडतो, मग गॅसही खराब होतो. मग आपण हे असं तव्यामध्येच भाजून घेऊया थोडेसे. पाच ते सात मिनिट आपण तळ भाजून घ्यायचे व्यवस्थित. असे चांगले खरपूस भाजले गेले पाहिजेत, म्हणजे त्याचा वास राहत नाही. हे बघू शकता, असे आपण भाजून घेतले आहेत. आता ते आपण आहे ना बाजूला थंड व्हायला ठेवून देऊया.
तोपर्यंत आपण आहे ना आता मसाल्याची तयारी करूया. थंड होतोय ना तोपर्यंत. तर आता आपण घेऊया पाच सहा कांदे घेतले आहेत मी. कांदे आपण आहे ना कापून घेऊया. बारीक कापायची गरज नाहीये, असे मोठे मोठेच कापून घ्यायचे, कारण आपल्याला आता हे मिक्सरमध्ये दळून घ्यायचे. मिक्सरमध्ये आपण दळणार आहोत त्यामुळे असेच मोठे तुकडे राहू द्या. ह्याच्यामध्ये कांदा जास्त लागतो. तर हा आपला कांदा कापून झालाय, आता आपण तो मिक्सरमध्ये घालूया. आता मी मिरच्या घेतल्या आहेत, सात ते आठ मिरच्या घेतल्या आहेत लाल तिखट आणि काश्मीरी मिरच्या घेतल्या आहेत कलरसाठी पाच ते सहा. लसूण भरपूर लागतो याच्यामध्ये, लसणाने टेस्ट अजून चांगली येते या चटणीची. एक चमचा मीठ आणि आता याच्यामध्ये बसेल तेवढा कांदा घालून घेऊया आणि फिरवून परत दुसरा कांदा भरायचा. मग हे बघा आता आता आपला बाकीचा कांदाही याच्यामध्ये बसला. तर हेही आपण दळून घेऊया. हे बघा एकाच भांड्यात पूर्ण बसलं. कांद्याची पेस्ट केल्यानंतर ते कमी होतं. तर बोंबील आपण चांगले दोन तीन वेळा धुवून घेतलेत. आता पॅनमध्ये आपण तेल घेऊया. तेलाचं प्रमाण थोडं जास्त लागणार आहे चटणीला, कारण आपला कांदा पूर्ण फ्राय झाला पाहिजे म्हणून. तर आपण आहे ना ते धुतलेले बोंबील आहेत ना आता तेलामध्ये सोडून घेऊया. आता आपण ते भाजून घेतलेले त्यामुळे जास्त फ्राय करायची गरज नाहीये. एक ते दीड मिनिटं आपण तेलामध्ये परतून घेऊया आणि मग त्यामध्ये ना आपण आता मसाला सोडूया आपण दळलेला. काहीच जास्त साहित्य लागत नाही ह्या चटणीमध्ये, अगदी कमी साहित्यामध्ये आपली चटणी बनते आणि खूपच टेस्टी बनते. आता आपण हा सगळा मसाला याच्यामध्ये टाकून घेऊया. संपूर्ण मसाला टाकून झाला की मग आपण याला आहे ना एकसारखं हलवून घ्यायचे. मीडियम टू लो गॅसवरच त्याला परतून घ्यायचे, एकदम फास्ट नाही ठेवायचं आहे. आता याला छानपैकी परतून घेऊया. तर कांदा पूर्ण शिजेपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. कांद्याला तेल सुटलं पाहिजे. कच्चा कांदा राहिला तर चटणीला टेस्ट लागणार नाही, त्यामुळे कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. जवळजवळ सात ते आठ मिनिटे मी ही चांगली परतून घेतली आहे. तर बघा तुम्ही तेल सुटायला लागले आणि कांदाही चांगला परतून झालेला आहे आपला. खूप टेस्टी लागते ही चटणी, तुम्हीही एकदा ट्राय करून बघा, छानच लागेल तुम्हालाही. तुम्हाला जर आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.